नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 1 एप्रिल पासून लागू होणार युनिफाईड पेन्शन स्कीम, फक्त याच कर्मचाऱ्यांनाच मिळणार 50% पेन्शनची गॅरंटी. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीनंतर निश्चितपणे पेन्शन सुरक्षा मिळावी यासाठी आता केंद्रातील मोदी सरकारने कर्मचाऱ्यांना मोठी अशी वार्ता दिली आहे. युनिफाईड पेन्शन स्कीम केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी येणाऱ्या 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. तर नुकतेच केंद्र सरकारने हा निर्णय घेतला आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतर जीवन जगणे सहज व्हावे, त्यांना आर्थिक सुरक्षा मिळावी यासाठी मोदी सरकारचे नवीन पेन्शनची ही योजना महत्त्वाचा निर्णय मानला जात आहे. जे केंद्रीय कर्मचारी केंद्रातील योजनेप्रमाणे राष्ट्रीय पेन्शन योजनेसाठी सहभागी होत असेल, अशा कर्मचाऱ्यांना आता सेवेत असतानाच UPS साठी आपली नोंदणी करण्याचा पर्याय दिलेला आहे. तर त्यामुळे त्यांना सेवानिवृत्तीनंतर या पेन्शन सुरक्षा योजनेचा निश्चितपणे लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, देशभरातील सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना आता निश्चित पेन्शन मिळावी यासाठी मोदी सरकारने हे पाऊल उचलून याची अंमलबजावणीला सुरुवात केली आहे. तर यापूर्वीच केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने देशभरात लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन प्रणालीतून या युनिफाईड पेन्शनची घोषणा केली होती. तर आता ही योजना येत्या 1 एप्रिल 2025 पासून सुरू होत आहे. तर या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शन सुरक्षा मिळणार आहे. तर मित्रांनो, आता ही राष्ट्रीय पेन्शन योजना केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी केंद्र सरकारने लागू करताच एका शक्यतेनुसार येत्या काही काळात इतर काही राज्य सरकार आपल्या कर्मचाऱ्यांसाठी ही युनिफाईड पेन्शन योजना लागू करू शकते. दरम्यान ज्या केंद्रीय कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी या पेन्शन योजनेत नोंदणी केलेली आहे किंवा यासाठी सामील झाले आहेत आणि यासाठी योगदान देत आहेत, अशा कर्मचाऱ्यांसाठी आणि उर्वरित सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन स्कीम निवड करण्याची मुभा देण्यात आली आहे. तर या पेन्शन सुरक्षा योजनेमुळे सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर आर्थिक मजबूती मिळणार आहे. तर केंद्र सरकारच्या या राष्ट्रीय पेन्शन योजनेतून जुन्या पेन्शन योजनेच्या काही मागण्यांची सुद्धा पूर्तता होणार असल्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, विशेष म्हणजे तत्कालीन अटल बिहारी वाजपेयी सरकारने ही युनिफाईड पेन्शन स्कीम वास्तविकपणे सुरू केली होती. मात्र या नवीन पेन्शन योजनेचा विरोधी पक्षांकडून विरोध होत होता. तर केंद्राच्या या नवीन पेन्शन स्कीममधील जाचक तरतुदीमुळे विरोधक या पेन्शन योजनेवर टीका करत होते. तर यानंतर देशात 2022 ते 23 दरम्यान केंद्राच्या विरोधी पक्षात असलेल्या आणि राज्यात सत्तेत असलेल्या राजस्थान, हिमाचल प्रदेश, पंजाब, छत्तीसगड यासारख्या राज्य सरकारने नंतर तेथील राज्य कर्मचाऱ्यांसाठी पूर्वीची ओल्ड पेन्शन स्कीम सुरू केली आहे. तर दुसरीकडे आता महाराष्ट्रात ही सरकारी कर्मचाऱ्यांकडून जुन्या पेन्शन योजनेची अंमलबजावणी करण्याची मागणी करण्यात येत आहे. तर मित्रांनो, आता केंद्र सरकारकडून सुरू करण्यात येत असलेल्या युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये केंद्रातील सर्व जुन्या आणि नव्या कर्मचाऱ्यांना या नवीन पेन्शन योजनेचा थेट लाभ मिळणार आहे. तर यामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना रिटायरमेंट नंतर त्यांच्या शेवटच्या सेवा काळात मिळालेला 12 महिन्यांच्या सरासरी बेसिक वेतनाच्या आधारावर 50% इतकी पेन्शन मिळण्याची गॅरंटी या UPS स्कीममधून मिळणार आहे. तर यासाठी 25 वर्ष केंद्रीय कर्मचाऱ्यांना सेवा पूर्ण करणे आवश्यक असणार आहे. मात्र असे कर्मचारी ज्यांनी UPS पेन्शनची निवड केली आहे, यानंतर ते नॅशनल पेन्शन स्कीमची निवड करू शकणार नाहीत. उल्लेखनीय म्हणजे युनिफाईड पेन्शनमध्ये सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या आधारावर पेन्शनमध्ये वाढ करणार आहे. तर यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य मिळत असल्याने महागाईपासून दिलासा मिळणार असल्याचं असा दावा या माध्यमातून होत आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारची युनिफाईड पेन्शन स्कीम प्रामुख्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सुरू करण्यात आली आहे. तर ज्या कर्मचाऱ्यांचा नॅशनल पेन्शन स्कीममध्ये समावेश आहे, तर असे कर्मचारी या युनिफाईड पेन्शन स्कीमसाठी स्विच करण्याचा पर्याय निवडू शकतील. यामुळे देशभरात 23 लाख केंद्र सरकारी कर्मचारी याचा लाभ घेऊ शकतात. तर जे कर्मचारी 2004 नंतर केंद्रातील सरकारी सेवेत दाखल झालेले आहेत आणि ज्यांना नॅशनल पेन्शन स्कीम लागू आहे, अशा सर्व कर्मचाऱ्यांना या युनिफाईड पेन्शन योजनेचा लाभ घेण्याचा पर्याय उपलब्ध असणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.